साहेब, लोक काय म्हणतील? तरुण पिढीचा अपमान आहे. डीजे नाही तर मिरवणूक स्टॉप.
मिरवणूक स्टॉप. एक वृद्ध महिला म्हणाली, डीजेच्या आवाजाने तर माझे कान फुटले.
साहेब, थोडं ऍडजस्ट करा.
काय हे रिश्वत? अरे, लोकांचे कान दुखायला लागले. एक वृद्ध महिला म्हणाली, डीजेच्या आवाजाने तर माझे कान फुटले.
काय हे, सर्वांनी माझ्या क्रिएटिव्ह आयडीला विरोध केला.
पिंकी ओ पिंकी, कुठं गेली बा माय? पिंकी ओ पिंकी, कुठं गेली बा माय? पिंकी ओ पिंकी, पिंकी ओ पिंकी, कुठं गेली बा माय? भाऊ साहेब, तुम्हाला दिसली का हो पिंकी?
अबे लेका पांडू, हा लेका बुडा ले वाकुड झालं, पिंकी पिंकी दाखवू राहिला. आता याला पिंकी दाखवाच लागत.
दाखवू का रे बुडे तुला पिंकी?
दिसली बुड्या पिंकी?
हो.
आता सरकार का बुटीची पिंकी बाय तू.
हो.
चला आजोबा, आता मोक्ष नाही तर घरी परत जायचा रस्ता पकडूया. आता चला बुडीजवळ. साहेब, साहेब, खरं सांगा जरा, आम्हाला डीजे नको. याने सगळ्या सगळ्या वातावरणाचे 12 वाजवले.
साहेब, साहेब, देवीला आता शांतपणे नदीत पोहोचू द्या. भाऊसाहेब, मी फक्त आवाजाची मर्यादा मर्यादित ठेवत आहे. यावर आता फक्त हनुमान चालीसा धून पालू शकते.
आहा, काय गोड शांतता. चला, आता शांतपणे विसर्जन करूया. चला, आता शांततेत विसर्जन करूया. ठीक आहे, पुढच्या वर्षी बघतोच एका एकाला. नो डीजे, ओनली भक्ती.
चला, प्रवेश तिसरा आहे. डीजेच्या नुकसानीमुळे गावावर काय फरक पडला हे दाखवतात आपले डॉक्टर कारटे. सगळे शांतपणे देवीचा जयघोष करत मिरवणुकीला पुढे नेतात. भाऊसाहेब शेवटी हळूच मोबाईलवर एक ढिंच्याक गाणे लावून स्वतःच निघून जातो, स्वतःच नाचत नाचत. त्याचा निराशा झाली की बाबा डीजे बंद केला पोलिसांनी. आणि आता हे एक हॉस्पिटलचं दृश्य आहे, ते डॉक्टर कारंडेचं हॉस्पिटल आहे आणि त्या हॉस्पिटलमध्ये विविध प्रकारचे डीजेच्या आजारी पडलेले रुग्ण तिथं आलेले आहेत.
डॉक्टर, हा काय प्रकार आहे? डीजे पिंकीला पाहण्यासाठीचे लोक दूरदूर लोकांच्या घरासमोर थांबली होती.
डीजेच्या आवाजामुळे गरोदर सुनेला आराम करायला मिळाला नाही. डीजे पिंकीच्या लाईव्ह डान्सपेक्षा आमच्या जीवाची किंमत जास्त आहे.
आवाजावी गर्दीमुळे आणि आवाजामुळे गावात 2-3 हृदयविकाराच्या रुग्णांना त्वरित हॉस्पिटलमध्ये न्यावे लागले. उत्सवाची उत्कंठा नाही तर मृत्यूची उत्कंठा वाढत होती.
डॉक्टर, मला नीट ऐकू येत नाही. कोणी बोललं की नुसता डुमडुम आवाज येतोय.
शांताराम काका, तुम्हाला डुमडुम नाही तर डीजेच्या बेसने तुमच्या कानातील इयरड्रम नुसते नाचले आहे. तुम्हाला बेस डीफनेस झालाय.
डॉक्टर, माझ्या सुनेची काय अवस्था आहे? ती गरोदर आहे. तिला डीजेच्या आवाजाने इतके धक्के बसले की तिला आता भीती आहे की पोटातलं बाळ जन्माला येताच डीजेच्या तालावर नाचू लागेल. ती घाबरली आहे.
काल रात्रीपासून माझ्या दवाखान्यात रेकॉर्ड ब्रेक गर्दी आहे. शांताराम काकांना बेस डीफनेस, 2 वृद्धांना हृदयविकाराचा तीव्र धक्का, 4 घराच्या 3 मजल्याची भिंत कोसळली. ते लोक टेंट लावून राहत आहे. शाळेचे विद्यार्थी अभ्यास सोडून गाण्याचा अर्थ विचारत आले आहेत.
डॉक्टर, मला कालपासून गणिताचे आकडे नाही तर डीजे पिंकीचे बोल दिसत आहे. माझा अभ्यास पूर्णपणे विसर्जित झाला आहे.
डॉक्टर, माझा नमस्कार घ्या. त्या मिरवणुकीतल्या डीजे पिंकीला मी नमस्कार केला होता.
आजी, मी डॉक्टर आहे, डीजे पिंकी नाही. तुमचा आवाज कमी करा.
मला तर आवाज कमी करू, मला तर कालपासून ऐकूच येत नाही आहे. या भाऊसाहेबने डीजे आणला आणि मी बहिरी झाले.
सरपंच.
शांतता, शांतता. भाऊसाहेब, तुमच्या मंडळाने गावात 2 दिवसाचं हास्य गोंधळ निर्माण केलेला आहे, त्याची मला कल्पना आहे. सरपंच, गोंधळ कसला? ही तर डीजे क्रांती डीजे पिंकीमुळे गावात इतिहास घडला. 2 लाख रुपये खर्च केले पण गाव फेमस झालं.
2 लाख त्यापेक्षा दुर्धर लोकांचे औषध पाणी झाले असते.
भो भो मेव मेव भो भो मे भो भो मे भो भो मे भो भो.
डॉक्टर काय बोलत आहे? मी सांगते काय झाले. डीजेच्या आवाजामुळे गायींनी चारा खाणे बंद केले. 4 दिवस म्हशीने दूध दिले नाही. कुत्री तर इतकी घाबरली की त्यांना रात्रभर झोपच लागली नाही. त्यांच्या दुःखाचे मानधन कोण देणार?
डॉक्टर, जनावर नाचले असती, त्यांनाही डान्स करायचा असेल. डीजे पिंकी, तूच सांग, आवाजाने काही फरक पडतो का?
आम्ही प्रोफेशनल आहोत. आवाज फक्त फील करण्यासाठी असतो. लोक म्हणतात डीजेचा बेस नसेल तर विसर्जन फ्लॉप होतो.
फ्लॉप नाही, हृदय फ्लॉप होतो. डीजे पिंकीच्या लाईव्ह डान्सपेक्षा आमच्या जीवाची किंमत जास्त आहे.
डीजे मुळे आमच्या शाळेच्या वर्गखोल्यांच्या भिंतीला तडे गेले आहेत. गावंडे सर म्हणतात, तुमच्यासाठी आता ताडपत्रीच्या छताखाली वर्ग भरावा लागेल.
आम्ही दुर्गा देवीच्या स्तोत्रावेळी डीजे पिंकीने वाजवलेले गाणे मुंगळा मुंगळा हेच गाणे म्हणत आहोत.
भाऊसाहेब, जरा गावातल्या लोकांचे आणि जनावरांचे हाल बघा. 2 लाख रुपये खर्च केले, पण त्यातून आनंद नाही तर आजार पण विकत घेतले.
पण आता काय करायचं?
ए भाऊसाहेब आणि डीजे मंडळी, 2 लाख रुपये खर्च करून तुम्ही डीजे तर आणला, पण पुरी गावाची शांती गमावली. भाऊ शांताराम काका, या 2 लाख रुपये गावातील किती चांगले कामे झाली असती.
25 दुर्धर लोकांचे औषध पाणी झाले असते, 20 गरोदर मातांना पोषण मिळाले असते, 500 पुस्तकं आणि 3 पंखे शाळेसाठी मिळाले असते, 200 फूट पाईपलाईनचे काम झाले असते, एखाद्या बेरोजगार तरुणांचा व्यवसाय उभारला गेला असता. मला माफ करा शांताराम काका आणि सरपंच साहेब, डीजे पिंकी नुसतं धमाल पाहिली, दुष्परिणाम नाही तर माझ्यामुळे लोक बहिरे झाले, म्हशीने दूध दिले नाही आणि गरीबाच्या घराचे घरं कोसळली, खिडक्यांचे काच फुटली.
मी पण जाहीर करते की यापुढे आम्ही विसर्जन मिरवणुकीत आवाजाची मर्यादा 100% पाळू. आनंद महत्वाचा, आवाज नाही.
हाच खरा उत्सवाचा विजय. आपण देवीचे विसर्जन शांततेत आणि सामाजिक जबाबदारीने करूया. सोबतच आपल्या मिरवणुकीला लागणारा अनावश्यक खर्च टाळून गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शाळेसाठी लागणारी उपयुक्त साधने, पुस्तके त्यांना देऊन त्यांच्या शाळेला प्रगतीपथावर आणूया. एखाद्या बेरोजगार मंडळाच्या युवकासाठी भांडवल उभे करूया. या वर्षी एखाद्या मंडळाच्या बेरोजगार युवकाचा व्यवसाय उभा झाल्यास पुढल्या वर्षी दुसऱ्या एखाद्या युवकाला आपल्या पायावर उभे करूया.
आणि हो, पुढल्या वर्षी ढोल, ताशा, पथक, टाळ, मृदुंगाच्या जयघोषात मिरवणूक साजरी करूया. आपल्या गावातील विद्यार्थ्यांसाठी नवरात्र सांस्कृतिक ज्ञानावर स्पर्धा घेऊया. काय मग भाऊसाहेब, आपल्या पेमेंटात डीजे कधी वाजणार? आता डीजे वाजणार फक्त भाऊंच्या लग्नात. काय पिंकी, ऑर्डर मग
घेणार, पण आवाजाची मर्यादा सांभाळून, बरं का भाऊसाहेब? धन्यवाद.